नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री संत जगद्गुरू नरेंद्राचार्य माऊली महाराज, मुख्यपीठ नाणीजधाम यांच्याविषयी एकेरी शब्द वापरले. पाहूयात सविस्तर वृत्तांत. जगद्गुरू श्री संत नरेंद्राचार्य माऊली महाराज यांच्याविषयी काँग्रेस आयचे वरिष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी एकेरी शब्दात संतांची अवहेलना केली व संतांना मान सन्मान जनक शब्दात संबोधित करण्याऐवजी जाणून बुजून हेतुपुरस्सर एकेरी शब्द वापरून श्री संत नरेंद्राचार्य माऊली महाराजांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला. श्री विजय वडेट्टीवार यांनी प्रयत्न केला. यामुळे संत नरेंद्राचार्य माऊली महाराजांचे स्वसंप्रदायातील भक्तमंडळी, शिष्यमंडळी व समस्त महाराष्ट्रातील हिंदू नागरिक बांधवांनी संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध मोर्चा काढण्यास प्रारंभ केला आहे. तसेच आज परभणी जिल्ह्यात देखील निषेध मोर्चा काढला व माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विजय वडेट्टीवार यांनी जाहीर माफी मागावी या मागणीकरता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य दिव्य असा मोर्चा काढण्यात आला होता. हा निषेध मोर्चा अगदी शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला, असे आमचे प्रतिनिधी भरत काळे धानोरेकर यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
जगद्गुरु नरेंद्र वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराज यांच्या विरोधात एकेरी भाषेचा उल्लेख केला आणि त्या विरोधात खरं तर परभणीत मोठ्या प्रमाणावर त्यांचे अनुयायी जे आहेत नरेंद्र महाराजांचे, ते रस्त्यावर उतरण्यात आपल्याला पाहायला मिळते. विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला नरेंद्र महाराज या ठिकाणी तीव्र असं आंदोलन करण्यात आलं आहे.
तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, कारण की तुम्ही म्हणायचं सुद्धा तू लायकीचा नाही, कारण तू एक जगद्गुरु असून जगद्गुरूला कमी भाषेत बोलल्याबद्दल आम्ही सर्व जाहीर निषेध करतो. या विजय वडेट्टीवाराचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
माफी माग, माफी माग. माफी माग, माफी माग, माग. जय सियाराम. जय सियाराम. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की
प्रवचनकार ताईला विनंती करतो की आपण दोन शब्दामध्ये या विषयावर थोडं थोडं सगळे बोला.
ताई, खाली घाण आहे, साडीला लागत. पाठीमागे सरका.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.